Hi guys, Christmas decoration item शोधतायत का? तर आम्ही आलो अलका कलेक्शन मध्ये आणि मला माझा मोह आवरत नाहीये, सो मी लगेच आता मध्ये जाणार आहे.
दोन मिनिटं थांब ना, कुठे चालली आहे?
नाही नाही, मला ना खूप इथे अट्रॅक्टिव्ह सामान आहे सगळं आणि मला माझा मोह आवरत नाही. सो मम्मी, तू आरामात ये, मी मध्ये जाते.
ओके, Happy House मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आणि मी रिचाला घेऊन आलेले आहे ख्रिसमसची शॉपिंग करण्यासाठी अलका कलेक्शन मध्ये. आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये त्यांचं पाहिलेलं आहे आणि आता ख्रिसमसचं अगदी भव्य दिव्य कलेक्शन इथे आलेलं आहे. आता मी तुम्हाला मध्ये घेऊन जाते, माझ्याबरोबर तुम्ही चला, आपण पाहूया ख्रिसमसचं काय काय कलेक्शन त्यांच्याकडे आहे. Ankit, good evening.
Good evening.
बरं आहे?
एकदम मजेत आहे.
Congratulation.
Thank you so much.
Mummy daddy घरात?
Mummy daddy आहेत. येस.
ओके, आता ख्रिसमसचं आपल्याकडे काय काय कलेक्शन आलं मला दाखव ना जरा.
खूप कलेक्शन आलंय आपल्याकडे.
रिचा जाम एक्साइटमेंट होती की मला दादाच्या दुकानात जायचं आहे.
इथून आपला ख्रिसमस कलेक्शन स्टार्ट होते.
ओके,
स्टार्स वगैरे मध्ये आहेत. यामध्ये या सगळे फुल स्टार्सचं कलेक्शन इथे आहे.
वाव, खूप नवनवीन सगळं भरलेलं आहे.
परत इथे क्रिब हाऊसेस वगैरे मध्ये आहेत.
अच्छा, क्रिप्स पण आले.
एमडीएफ एमडीएफ चे क्रिब हाऊसेस वगैरे आहेत, त्यामध्ये पण कलेक्शन्स आहे.
हे फोल्डेबल आहे का? म्हणजे काम झाल्यानंतर फोल्डेबल?
फोल्डेबल फोल्डेबल हे असे होतात कम्प्लिटली या पॅटर्न मध्ये.
वाव, म्हणजे आपल्याकडे जर जागा नसेल तर काम झाल्यानंतर आपण हे फोल्ड करून ठेवू शकणार. मस्त.
वेगळ्या वेगळ्या सायझेसमध्ये आहेत का, कसे काय?
अ, यामध्ये सिक्स टू सेवन वेगवेगळ्या पॅटर्न्स आहेत आणि थ्री टू फोर सायझेस आहेत त्यामध्ये.
अच्छा
ओके.
परत इथे सगळे क्रिसमस डेकोरेशन्स वगैरे मध्ये इथे पण कलेक्शन्स आहे.
अच्छा, याला लाइटिंग आहे का?
हा, ही क्रिसमस रीत आहे, फुल लाइटिंग मध्ये आहे.
अच्छा, हा हे बघा, खूप छान असं
सगळे ऑर्नामेंट्स इथे आहेत.
रेनडियर्स आहेत, बॉल्स आहेत.
अजून इथे पण खूप व्हरायटीज आहेत
येस,
Wow, glitter.
Christmas ornaments मध्ये.
रिचा आहे बघ कॅन्डल स्टँड. अंकित, हे प्लास्टिक मध्ये आहेत का काय?
ही ॲक्रेलिक मध्ये आहे सगळी.
ॲक्रेलिक. ओके, वेगवेगळ्या व्हरायटीज इथे आहेत. जर तुमच्याकडे मोठा क्रिसमस ट्री ठेवण्यासाठी जागा नसेल, तुम्ही छोटासा जर शोधत असाल तर हे बघा, खूप छान, अगदी कुठेही ठेवलं तरी cute असं वाटतंय.
Cute article.
हो, yes.
दो सिल्वर दे दूँ?
Wow, variety of stars.
परत इथे पण Stars मध्ये कलेक्शन्स आहे.
Richa, हे बघ रेनडियर, सांता क्लॉज आहे. अ, रिचा, हे बघ अजून एक, जर कोणाला जर रिटर्न गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर क्रिसमस निमित्ताने छोटे पाउचेस आहेत, पर्स आहेत इथे.
बस ना? और
आणि हे बघा दुसरे नवीन क्रिसमस ट्री छोटे छोटे,
वो टेन वाला है ना, वो भी कौन सा वाला? टेन वाला। एक सेकंड, टेन वाला कितना बोला आपने?
अगदी मिनिमम रेंजमध्ये इथे अवेलेबल आहेत. खूप कलर्स इथे आहेत.
उसमें भी कलर है। कितने दूँ?
ये क्या था
हाँ, वो देख देख सिल्वर वाला वो तो दिखाने का ऐसे देने का तो पाँच।
नहीं है खाली, मतलब ये वाला चॉइस किया है आपने, ये और वाइट, ये सिर्फ
ये अं, ह्याच्यामध्ये लाईट आहे का नुसतं हा लाईट
नाही, ये वाले नुसते
कितने तो ये?
फक्त लावायचा आहे?
नॉर्मल हँगिंग बॉल्स आहेत.
और वो तीन और है क्या इसमें कलर दिखो?
ओके.
उसमें और भी कोई पीस है, वो एक ही पीस है?
अंकित, याची रेंज काय असेल?
उसमें वो अ, याची रेंज ऑलमोस्ट वन फिफ्टी पासून ते थ्री हंड्रेड पर्यंत.
रेड प्लेन है।
अच्छा, म्हणजे तुम्ही कुठलाही वन फिफ्टी पासून चालू आहे, म्हणजे कुठल्याही लोकांना ते परवडण्यासारखं आहे.
हां हां. तसे आपल्याकडे ख्रिसमस डेकोरेशन फिफ्टी रुपीज पासून स्टार्ट होतात.
ओके, म्हणजे गरीबालाही जर वाटलं तर तोही मोठा आणि क्रिसमसचं डेकोरेशन करू शकेल.
मॅम.
हे बघ अंकित, चालू करतो का क्रिसमस ट्री?
Yes yes.
बघूया आपण तर रिचाला कुठलं पसंत येते ते.
और क्या देखना था?
अ, त्यांनी हे सगळे असे बंद करून ठेवलेले आहेत जागेअभावी, पण आपण ते नंतर फैलवू शकतो ना रे पोरा?
स्ट्रीमर। चलिए, हाँ चलेगा चलेगा, नहीं नहीं चलेगा।
हो हो, एक्सपांड करू शकतो.
हे आपण नंतर स्प्रेड करू शकतो का? असंच करायचंय?
साइड क्या रेंज है? थर्टी फाइव स्टार्टिंग है ना?
ते बघ, इथे क्यूट हेअरबँड्स आहेत.
थर्टी फाइव वाला देखिए इधर है, ये थर्टी फाइव वाला है,
येस, हे आपल्या रिचाच्या कामाचं. सध्या सीझनला कॅरल सिंगिंगसाठी आपण जातो.
ये थर्टी फाइव वाला, ये फोर्टी फाइव, ये फिफ्टी।
मस्त ना? प्लस सांताचे सॉक्स पण आहेत. खूप व्हरायटीज आहेत, खूप व्हरायटीज आहेत. ते हे रिंग आहेत. फ्रेंड्स, जर तुम्ही शोधत असतील की कुठे शॉपिंग करायची तर लवकरात लवकर अलका कलेक्शनला खूप नवीन स्टॉक आलेला आहे. लवकरात लवकर तुम्ही व्हिजिट करा, म्हणजे तुमचा स्टॉक नंतर मग असं वाटायला नको की मला जे हवं होतं ते इथे मिळालेलं नाही आहे, मिसिंग झालेलं आहे. तर जेवढं लवकर तुम्ही व्हिजिट कराल तेवढ्यात लवकरात लवकर तुम्हाला चांगल्यात चांगले व्हरायटीज इथे पाहायला मिळतील.
नहीं चाहिए।
फ्रेंड्स, क्रिसमसच्या व्यतिरिक्त इथे अनेक तुम्हाला जर कोणाला गिफ्ट आयटम द्यायचे असतील, अनेक नवीन घरासाठी शोपीस अवेलेबल इथे आहेत. असे प्रत्येक युनिक पीसेस इथे आहेत, म्हणजे फार रेअरली तुम्हाला बघायला मिळतील. फ्रेंड्स, पाहता इथे वेगवेगळे शेप, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि वेगवेगळ्या कलरमध्ये पेटणारे लाईट इथे अवेलेबल आहेत, चांदण्या इथे अवेलेबल आहेत. प्रत्येकाची रेंज वेगवेगळी असेल. आपण आपला बजेट सांगितल्यानंतर अंकित आपल्याला नक्कीच तुमचं बजेट फ्री किंवा त्या बजेटमध्ये तुम्हाला बसून तो देणार आहे. त्याच्यामुळे इथे येत आहे तर अंकितला माझं नाव सांगा, अंकित तुम्हाला नक्की चांगल्या प्रकारे रिझनेबल रेटमध्ये क्रिसमसचं सामान अवेलेबल करून देईल. अंकित, अजून काय? अरे रिचा, हे बघ, मस्त बारके बारके स्टार्स आहेत. नाईस.
त्या आधी पण
बघायला खूप छान वाटतात, क्यूट असतं एकदम ना.
हा, हे बघ मम्मी, इथे पण लावलेत.
येस.
हा, वरती स्टॅच्यूज आहे क्रिपचे गोट्याचे स्टॅच्यू.
अजून वरती काय आहे का बाबा? चलो आपण जाऊया वरती. हे बघा, ह्याचे स्टिकर्स पण आहेत तिथे. रिचा सुपर, खूप नवीन व्हरायटी आहे, नवीन कलेक्शन आहे. हे बघ क्रिप्स बघ, क्रिपचे स्टॅच्यूज तुम्ही शोधत असाल तर हे बघा, खूप छान असं अट्रॅक्टिव्ह सेट इथे आहे. खरोखर मस्त वाटतंय. अंकित, तू तर आम्हाला जे देवळात घेऊन आल्यासारखं मला वाटतं ऍक्च्युली, खरोखर सांगते. सगळे अँजल्सचे फोटो आणि अल्टार अँजल्स आहेत इथे. अच्छा, हे एवढं जरी मांडलं ना तरी पूर्ण देखावा समोर येतो.
फार छान वाटतंय. येस.
पूर्ण अख्खं बेथलेम गाव तो समोर येतो आपल्या. डोंगर माऊली खूप बघायला असं म्हणजे युनिक पीसेस आहेत, खूप छान वाटतंय. अं, अंकित, हे कॅन्डल स्टँड आहे का? तसं वापरणार आपण ना?
कॅन्डल स्टँड, कॅन्डल स्टँड आहे, त्यामध्ये तुम्ही कॅन्डल लाईट करू शकता.
ओके. अच्छा, जर तुम्हाला जागा अपुरी आहे आणि पूर्ण सगळा सेटअप करायला जमत नसेल, हा डायरेक्ट पूर्ण सेट आहे.
फुल सेट आहे, पण यामध्ये याची एक स्पेशालिटी अशी आहे का हे जे सेट्स आहेत ते फुल क्लॉथने बनलेले आहेत.
ओके, खूप छान असं वाटतंय, म्हणजे नॅचरल लुक असा आलेला आहे त्याच्यामध्ये. अंकित, त्याच्यामध्ये लाईट आहे का?
लाईट यामध्ये सेपरेट ॲडिशनल आपण इन्स्टॉल करू शकतो.
ओके, इथे म्हणजे लाईटचं होल्डर वगैरे येईल त्याच्यामध्ये.
हो हो त्यामध्ये
तुम्ही याच्यामध्ये झिरोचा बल्ब किंवा छोटी लाइटिंग वगैरे लावू शकता, तशी अरेंजमेंट केलेली आहे. खूप छान, म्हणजे अगदी जुना लुक त्याच्यामध्ये दिलेला आहे त्यांनी कपड्याचा पण. लास्ट सफर. हे आपण चर्चमध्ये होली वॉटर ठेवण्यासाठी आपण लावलेलं असतं बघ, खूप छान वाटतंय ना. अंकित, ह्याची खासियत काय असेल? थोडंसं वेगळेपणा वाटतो ह्याच्यामध्ये.
अम, हा फक्त material one and the same आहे.
कुठलं मटेरियल वेगळं आहे का?
हा मेड ऑफ मार्बल पावडर आहे अँड कम्प्लिटली वॉशेबल आहे हा वाला.
ओके. हम्म,
आणि फक्त कलर पॅटर्न्स यामध्ये वेगवेगळे आहेत. यामध्ये हे अ, जर तुम्ही कसंही वॉश केलं त्याच्यानंतर हे अ, तरी याचा कलर वगैरे काही जाणार नाही, ॲज it is राहील.
जाणार नाही.
यामध्ये आपल्याकडे बरेच वेगवेगळ्या साईजेस आहेत, ह्यावाल्या आहेत, ह्यामध्ये बरेच वेगवेगळे पॅटर्न्स अवेलेबल आहेत.
माझ्या हातात तुम्ही पाहताय का, हा एक क्रिपचा सेट आहे, पण म्युझिक पहा. तुम्ही बटन ऑन केलं, लाईट चालू होणार आणि सोबत म्युझिकही देणार. खूप असं प्रसन्न आणि छान असं वातावरण निर्माण होणार आहे त्यावेळेला. अजूनही छोटे छोटे छान असे क्रिपचे सेट इथे अवेलेबल आहेत.
खूप सुंदर, खूप सुंदर.
हा वाला एक सेट आहे.
वाव, म्हणजे दोन हातामध्ये भरपूर काही सामावलेलं आहे. जे कोणी हे बनवत असेल ना त्याला खरोखर सलाम. नवनवीन म्हणजे युक्त्या, नवनवीन आयडिया ते घेतात. आ, हा पण असा काही पीस आहे का जो गोल गोल फिरतो?
हा फुल फुल रोटेशन मध्ये फिरणारा पीस आहे.
बघू जरा. वाव, असंही काही ठेवायला काही हरकत नाही घरामध्ये.
यामध्ये दोन्ही ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
हा,
जर तुम्हाला म्युझिक नको असेल तर हा असाही एक ऑप्शन अवेलेबल आहे.
ओके. पण म्युझिकने अजून क्रिसमसचं लुक येतं, राईट? बरं, बायबल स्टँड आहे का ते?
ही बायबल सेन्स.
छान असे कोरीव काम केलेलं आहे बायबल स्टँडला, फोल्डेबल आहे. ओके, छोट्याही साईजमध्ये बायबल स्टँड अवेलेबल आहे इथे.
डेढ़ अठारह इंच का लूज मिल ही नहीं रहे, लूज अठारह इंच
मोठ्या घरासाठी मोठ्या साईजचे ऑल्टर्स अवेलेबल आहेत.
लूज ही नहीं मिले, तो लूज नॉलेज ही बदलापुर से आया।
आपण आपल्याला हवे असलेलं बजेट आणि हवी असलेली साईज सांगितल्यानंतर अंकित आपल्याला नक्कीच ते अवेलेबल करून देणार आहे. वेगवेगळ्या साईजमध्ये क्रॉस पण अवेलेबल आहेत का अंकित?
येस, यामध्ये इथे पण यामध्ये आपल्याकडे मल्टिपल कलर्स, वेगवेगळ्या कलर्समध्ये क्रॉसचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
येस.
यामध्ये छोट्यापासून मोठ्या साईजपर्यंत, म्हणजे एट इंचपासून ते फोर टू फाईव्ह फीटपर्यंत आपल्याकडे ऑप्शन्स अवेलेबल आहेत यामध्ये. आणि हे वाले कम्प्लीट मार्बल पावडरचे पण क्रॉसेस अवेलेबल आहेत. परत इथे ह्या क्रुसिफिक्सची बॉडी मार्बल पावडरमध्ये आणि मागे वुडनचे क्रॉसेस, त्यामध्ये पण वेगवेगळे पॅटर्न्स आपल्याकडे कमीत कमी ten to fifteen patterns available आहेत.
अच्छा, आता सध्या क्रिसमसचं कलेक्शन आहे, पण इतर वेळेला तुम्ही आलात, ज्या ज्या फीस्ट चालू असतात, म्हणजे गणपती सीझनमध्ये गणपतीचे I think variety भरपूर असतात, बरोबर ना?
खूप खूप व्हरायटीज भेटतील तुम्हाला. तुम्ही ज्या सीझनला येतील तुम्हाला त्या त्या टाईपला त्या त्या सीझनच्या व्हरायटीज असतील.
आता फेब्रुवारीमध्ये व्हॅलेंटाईन डे येईल, मग व्हॅलेंटाईन डेचं कलेक्शन आणि वेगवेगळे फीस्ट येतात, सणवार येतात, डेज येतात, त्याप्रमाणे वेगवेगळं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आता तेच मोठे मोठे स्टॅच्यूज पण गोठ्याचे म्हणजे क्रिपचे इथे अवेलेबल आहेत.
मोठे हे आपल्याकडे क्रिपसेट्समध्ये पण आहेत आणि आपल्याकडे काही असे पण क्रिपसेट्स आहेत, जर तुम्हाला इंटॅक्ट जागेमध्ये ठेवायचे असतील तर चार पीसचाच क्रिपसेट असतो, जीसस, मदर मेरी, जोसेफ आणि एंजलचा.
हा म्हणजे ओके. आणि जर कोणाला असं एखाद दुसराच पीस हवाय की बाबा माझा पीस डॅमेज झालाय, मला सिंगल पीस हवाय, तोही तू मला अवेलेबल करून
तोही तोही आपल्याकडे.
ये जो चीज है ना,
देणार. रिचा, जे मागे आपण बॉक्समध्ये बघितलं ना, सेम तसंच हे बघ पीस, किती छान असं वाटतं ना.
വേണ്ടെന്ന് പറയുന്നു.
अंकित, ह्याच्याविषयी काय सांगशील तुम्हाला?
हा फुल क्लॉथमध्ये क्रिपसेट आहे, फुल क्लॉथने कवर्ड आहे आणि हा इम्पोर्टेड आहे फ्रॉम पोर्चुगल.
किती बघायला. अच्छा.
हे असे सगळे क्रिपसेट्स आहेत आणि यामध्ये आपल्याकडे हा वाला एक ऑप्शन अवेलेबल आहे. त्याच्यानंतर ही ग्लिटर इफेक्टमध्ये असा वाला पण एक ऑप्शन अवेलेबल आहे. त्याच्यानंतर इफ आपल्याला काही घरासाठी एकदम एस्थेटिक लुकमध्ये पाहिजे असतील तर हा कम्प्लीट असा व्हाईटमध्ये पण अवेलेबल आहे.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे ते बघितलं तर एक लुक, रिच लुक येतो.
हां, एक रिच फील देतो.
आपण थोडे मागे जातो, जुन्या काळामध्ये आपण जातो त्याच्यामध्ये.
परत त्यामध्ये आपल्याकडे हे वेगवेगळे कलर्स कलर्समध्ये कपड्यामध्ये अवेलेबल आहेत. असा पण एक पॅटर्न अवेलेबल आहे and this pattern is also available.
म्हणजे पूर्वीच्या काळी आपण फक्त असे पीओपी मध्ये स्टॅच्यूज घ्यायचे, पण जसा जमाना बदलत चाललाय, नवनवीन थिंकिंग, नवनवीन आयडियाज वगैरे मिळत आहेत आणि बघायलाही खूप छान वाटतंय.
हो,
हे बघा, वेगवेगळ्या छोटे छोटे स्टॅच्यूज इथे अवेलेबल आहेत.
हे सेपरेट सेपरेटमध्ये
हा, म्हणजे आपल्याला जर कुठलं एक्स्ट्रा स्टॅच्यूज हवे असतील, आपण इथून कलेक्ट करू शकतो.
क्रॉस तो बताया ना भाई, टू पॉइंट फाइव का है।
खूप छान वाटतं ना हे पण. आणि जसे जसे आपण उचलून ठेवले, पुढच्या वर्षी आपण अनेक वर्ष हे यूज करू शकतो, व्यवस्थित जर पॅकिंग करून ठेवले तर.
आपल्याला इफ काही मोठे स्टॅच्यूज पाहिजे असतील, चर्चेससाठी पाहिजे असतील किंवा आपल्याला गावातला गोठा जसा बनतो त्या टाईपमध्ये पाहिजे असेल तर हे थ्री फीटमध्ये हा वाला एक क्रिपसेट अवेलेबल आहे.
याच्या हे बघ अजून. बरोबर.
परत त्याच्यानंतर टू फीटमध्ये पण आपल्याकडे हे वाले असे आहेत.
क्या मोबाइल है? इसका बात कर रहे क्या? इसका बात कर रहे हैं ना? हाँ, एक मिनट एक मिनट रुको, आने दे, एक मिनट।
रिचा, मदर मेरीचे, सेंट गोन्सालो गार्सिया, संत अंतोनीचे बघ किती मस्त स्टॅच्यूज आहेत. बाळेशूचे पण आहेत. असं वाटतंय ना खरोखर देवळामध्ये आल्यासारखं मला जाणवायला लागलंय, कारण वेलंकणी माऊलीचे वगैरे ग्रोटोज इथे आहेत.
ഇത് സെലക്ട് ആക്കിയാ? ഇത് സെലക്ട് ആക്കിയാ?
आणि खूप असे तुम्हाला जी साईज हवी असेल ती तुम्ही जर सांगितली तर तुम्हाला नक्कीच त्या साईजमध्ये अंकित अवेलेबल करून देणार आहे.
येस, यामध्ये आपल्याकडे एट टू टेन फीट पर्यंत सायझेस आपल्या आपण बनवू शकतो.
अच्छा, एट टू टेन. अच्छा, मग त्यासाठी काय प्रायरली ऑर्डर द्यावी लागते की आपल्याकडे ऑलरेडी असतात?
मोस्टली ज्याचे मोल्ड्स आपल्याकडे रेडी अवेलेबल असतात ते आपल्याला विदिन अ फ्यू टाइममध्ये भेटून जातात. पण अ, जे मोठे स्टॅच्यूज असतात त्यांना hardly one month, one and half month before order देऊन होऊन जातात.
ओके, म्हणजे जास्तीत जास्त जर मोठी हवी असेल तर ती आपण एक दीड महिन्याची.
हां, एक ते दीड मंथमध्ये.
ओके, आपल्या आहेत.
बोलो, इसमें बिलिंग
वही वो एक मिनट रुको, आ रहा है, बिजी हो रही है, एक मिनट रुको, आ रहा है।
आणि इथे हे पूर्ण सेट्स आपल्याला बघायला मिळतील. म्हणजे त्याच्यामध्ये शेफर्ड्स आहेत, अँजल्स आहेत. हा पूर्ण सेट इथे रेडी आहे. अंकित, साधारण हे सेट कुठल्या रेंजमध्ये इथे अवेलेबल आहेत आपल्याकडे?
यामध्ये आपल्याकडे टू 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 थाउजंडपासून स्टार्टिंग रेंज आहे, ती जाते वन लॅक फिफ्टी थाउजंडपर्यंत.
मिनिमम?
आपल्याकडे सगळ्या व्हरायटीज अवेलेबल आहेत त्यामध्ये.
अच्छा, म्हणजे
आणि यामध्ये आता आपल्याकडे काही कसे स्टॅच्यूज आहेत, आता हे सपोज सिक्स इंचमध्ये आहेत, तर सिक्स इंचमध्ये कलरफुलमध्ये पण आहेत, white white with shimmer effect, golden effect पण आहे आणि त्यामध्ये इथे आपल्याकडे व्हाईट विथ शिमर इफेक्टमध्ये पण आहे.
हां. हम्म, हम्म. खूप छान वाटतात ना बघायला. रिचा, एवढं मस्त वाटते बघ, खूप छान वाटते.
Holy family.
Holy family खरोखर.
हे बघ, इथे पण एक क्रिब सेट आहे ना.
हां,
जय, एक मिनट रुको ना, ये जो आपने बताया मुझे, ये जो स्टैंड ये अभी ये ये
हम्म, देखो
आणि हे kings single
कितना
ढाई feet
pieces for sale.
Single pieces आहेत.
ढाई फीट का, ढाई फीट हेलो, ढाई फीट का है।
वही सेम है,
माझ्या मते अलका कलेक्शन हे वसईमधलं एकमेव ठिकाण आहे जिथे आपण आल्यानंतर गिफ्ट डेकोरेशन, घराच्या डेकोरेशनसाठी लागणाऱ्या वस्तू, हे क्रिप्सचं सामान, अ, त्याच्याही पलीकडे जाऊन
हेलो, ढाई फीट का है ये क्रॉस,
यही सेम सेम साइज है, सेम साइज है।
नवनवीन वेगवेगळ्या प्रकारचे फ्लावर्स, लाइटिंग्स आणि इतरही बरेचशा वस्तू इथे अवेलेबल आहे.
एक बार अपना जो है ना
म्हणजे आलेला माणूस रिकामी हाताने परत जाणार नाही. बरोबर अंकित?
येस, बरोबर.
ढाई फीट का माप ले ले, वहाँ जाके एक बार चेक कर ले।
वरती बघ रिचा,
ऐसा भी जगह है ना, ऐसा भी डेकोरेशन जगह।
सुतळीपासून बनवलेले पाउचेस आहेत.
Flower vase hanging.
हा, फ्लावर्स म्हणा किंवा तुम्ही तुमच्या किचनमध्ये तुमचे काही वस्तू जरी ठेवण्यासाठी तरी ते यूज करू शकतात. तर बायका म्हटलं तर किचनमध्ये ते कुठेतरी अडकवून त्याच्यामध्ये नाईफ या स्पून्स वगैरे त्याच्यामध्ये लावू शकतील. वाव, नाईस ना, छान फुलं आहेत असं वाटते ओरिजिनल. अच्छा, हा पूर्ण पीसच आहे का?
हा फुल सेट आहे.
ओके, कितीपर्यंत असेल अंकित हा?
हा सिक्स थाउजंडच्या रेंजला आहे.
नाईस. पण असं एक मेन डोअर पाशी ठेवल्यानंतर खूप छान असा लुक येतो, खूप बघायला बरं वाटते. इथे सगळे वेगवेगळ्या फ्रेम्स अवेलेबल आहेत.
ह्याच्या मस्त आहे हो. रोजरी, वा, खूप छान असं डिसेंट फ्रेम आहेत.
वेगळे वेगळे सायझेस आपल्याकडे आहेत ना ह्याच्यामध्ये?
रिचा, हे बघ थोडं मस्त वाटते बघ.
यामध्ये आपल्याकडे छोट्यापासून मोठ्यामध्ये खूप तुम्हाला व्हरायटीज भेटेल.
वेलंकणी माऊलीचं बघ, थोडं छान वाटते ना.
तो कपड्यावरती.
हा, कपड्यावरती तिचे टिकल्यांचं वर्क करून ना खूप छान असं केलेलं आहे. अशातले आपण फ्रेम जर कोणाला गिफ्ट दिले, खरोखर त्याच्या घरामधला लुकच चेंज होऊन जाणार आहे. मस्तच बनविले. ख्रिस्त राजा. तिच्या वॉचेस आहेत. शेप साधे आहेत पण बघायला असं खूप चांगलं वाटतंय, म्हणजे वेगवेगळे असे काहीतरी युनिक असं वाटतंय. वाव. आणखी त्याची वॉरंटी गॅरंटी कसं काय?
वॉरंटी गॅरंटी बरोबर येतात आपल्याकडे.
ओके.
वन इयरची वॉरंटी.
ती खूप छान आहे. अच्छा,
किचनमध्ये लावायला परफेक्ट पीस.
परफेक्ट आहे. त्याला बघा, त्याचे काटे मोजा आणि जेवत बसा. बघ ना, वुडन मध्ये नाईस. अच्छा, दोन्ही साईड नाही. रिचा, का जरा. अच्छा, हा स्टॅच्यू ना चर्चसाठी ऑर्डर केलेला आहे. सिल्वासाला जाणार आहे हा स्टॅच्यू. खूप छान आहे. आणि आपल्याला ह्याच्याही पलीकडे जाऊन जर दुसरे काही ऑर्डर्स करायचे असतील ऑर्डर्स, तर तुम्ही त्यांना सांगितल्याप्रमाणे एक ते दीड महिना अगोदर जर ऑर्डर दिली तर त्याप्रमाणे तुमचं कस्टमाइज करून ते तुम्हाला देतील. बरोबर अंकित?
बरोबर.
अ, मी ना माझ्याकडे रोमची माऊली आणलेली होती आणि बरेच वर्ष झालं. अ, त्याचा आता क्रॉस एक दोन महिन्या अगोदर थोडं प्लास्टिकचं असल्यामुळे ना तो गरमीला तुटलेला आहे. अ, इथे बघा, असे तुमच्याकडे जर असतील आणि मुकुट जर तुम्हाला हवे असतील, क्राऊन्स हवे असतील तर ते पण त्यांच्याकडे आहेत. तुम्ही साईज सांगून घेऊ शकता. तर मी हे पण घेते आता.
हाँ, ठीक है, डिस्काउंट मिलेगा. हाँ हाँ, ठीक है.
तर फ्रेंड्स, माझी शॉपिंग झाली आहे. तुम्ही कधी येताय शॉपिंगला? लवकरच व्हिजिट करा. आणि आजचा मी सहज असा बनवलेला व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल आणि इकडच्या व्हरायटीज पण तुम्हाला आवडलेल्या असतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलला आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि असेच वेगवेगळे मार्केटिंग पण आपण आता एक्सप्लोअर करायला सुरुवात करणार आहोत. सो बेल आयकनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून असेच वेगवेगळे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर चला, तुम्ही पण लवकरच व्हिजिट करा. रिचा, अजून काय घ्यायचं आहे का?
नाही नाही, खूप शॉपिंग केली आहेस.
बस झाला का?